सांगली जिल्ह्यातील हिंगणगाव बुद्रुक येथे एकाच ठिकाणी 8 घटांची स्थापना करून घटस्थापना केली जाते. ही घटस्थापना या भागातील चर्चेचा विषय बनली आहे. धर्मेंद्र मारुती चव्हाण हे गेली कित्येक वर्षे पूर्वापार पद्धतीने घटस्थापना करतात. घटस्थापना करताना स्वतःच्या शेतीतील जागोजागची माती घेऊन त्या मातीत विविध प्रकारच्या बिया टाकतात. या घटावर जे पीक उत्तमरित्या उगवते त्याचीच पेरणी रबी हंगामात त्या शेतात केली जाते. त्यामुळे रबी हंगामात त्यांच्या शेतात पीक उत्तमरित्या येते व उत्पादन चांगल्या पद्धतीने मिळते. जुन्या काळातील हे माती परीक्षण असल्याचे ते आवर्जून सांगतात. त्यांनी केलेली ही अनोखी पद्धतीची घटस्थापना पाहण्यासाठी हिंगणगाव बुद्रुकसह परिसरातील नागरिक येथे भेट देतात.
धर्मेंद्र मारुती चव्हाण, हिंगणगाव बुद्रुक, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. पूर्वीपासून देवीचं जागृत स्थान आहे. माता महालक्ष्मी आहे, त्याच्या अंडरखाली संपूर्ण त्यांच्या आधिपत्यखाली नऊच्या नऊ देवी असते. त्या महासरस्वती, महाकाली, सरस्वती माता, जेवढ्या देवी आहेत तेवढ्या, तुळजाभवानी, संपूर्ण देव्यांचं नऊच्या नऊ घटस्थापना पूर्वीपासून वडिलार्जित अशीच पद्धत आहे घटस्थापना बसवण्याची. घटस्थापनेमध्ये जे ज्यात धान्य टाकले जाते त्यात चांगलं जे येईल ते पीक एक नंबर पुन्हा येतं, उत्पादन वाढतं चांगली पद्धतीनं आणि उत्पादन बी भरपूर वाढतं. पूर्वीपासूनच ही नवदेवीचं नऊ घटस्थापना पूर्वीच्या काळापासून, वाडवडिलांच्या काळापासून आहे. घरच्याच जमिनीतली माती आणून त्याच्यात धान्य टाकून आणि अशी घटस्थापना होती.